दारात कचरा टाकण्यावरुन चंदूर येथे दोन कुटुंबात तुफान हाणामारी, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अट्रॉसिटी दाखल. दारात कचरा टाकण्यावरुन चंदूर तालुका हातकणंगले येथे दोन कुटुंबात तुफान हाणामारी झाली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाली असून 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये पुजारी कुटुंबियांच्या विरोधात अट्रॉसिटी दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की चंदूरफाटा परिसरात पुजारी आणि माने कुटुंबीय राहण्यास आहेत. सोमवारी दुपारच्या सुमारास दारात कचरा टाकण्याच्या कारणावरून या कुटुंबात जोरदार हाणामारी झाली. यामध्ये सौ राजश्री मनगू पुजारी वयवर्ष 42 राहणार आबार फाटा यांच्या फिर्यादीनुसार आबारफाटा पाण्याची टाकी येथे कचरा टाकत असताना मनीषा अनिल माने, अनिल माने, मनीषाची आई, बहीण अशा चौघांनी त्यांना विरोध दर्शवला. त्यातून वाद निर्माण होऊन राजश्री पुजारी व त्यांचे पती यांना माने यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. मनीषा माने यांनी राजश्री पुजारी यांच्या डोक्यात व पाठीत दगडाने मारहाण करून जखमी केलं. तर अनिल माने यांनी लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत परत दारात कचरा टाकल्यास सोडणार नाही, अॅट्रॉसिटीची केस टाकून खडी फोडायला लावीन अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. तर मनीषा अनिल माने यांनी दिलेल्या फिर्यादीत कल्पना पुजारी, मनगू पुजारी, सौरभ पुजारी व लहू उर्फ अंकुश पुजारी या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. घरासमोर कचरा टाकू नका असं सांगितल्याच्या कारणावरून पुजारी कुटुंबियांनी मनीषा माने याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. सौरभ याने माने यांच्या पाठीवर नखांनी ओरबडून अवाच्य भाषेत जातीवाचक शिवीगाळ करण्यासह माने यांचा विनयभंग केला. यावेळी माने यांची बहीण भांडणे सोडवण्यास आली असताना तिलाही पुजारी कुटुंबियांनी बेदम मारहाण केली. तसेच माने यांच्या कानातील सोन्याच्या रिंगा घाळ केल्याचे फिर्यादीत नमूद केलं आहे. या प्रकरणी पुजारी कुटुंबियांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.